मंचर गावचे कार्यसम्राट माजी सरपंच दत्ताभाऊ गांजळे यांच्या माध्यमातून मंचर शहर व परिसरातील महिलांसाठी भक्तियात्रा सुरू करण्यात आली असून या भक्ती यात्रेचा चौथा टप्पा दिनांक 1 एप्रिल ते 5 एप्रिल दरम्यान पार पडला आहे. दिनांक 1 एप्रिल रोजी पहाटे 6 वाजता मंचर येथील शेकडो महिला यात्रेसाठी रवाना झाल्या होत्या. श्री सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग, द्वारकाधीश, गिरनार पर्वत, नागेश्वर ज्योतिर्लिंग, सप्तशृंगी माता वणीगड, स्टॅच्यू ऑफ युनिटी यांचे दर्शन घेतले. मंचर येथील महिलांनी प्रथम सप्तशृंगी माता वणीचे दर्शन घेतले. नंतर दुसऱ्या दिवशी गिरनार पर्वत येथील श्री दत्त महाराजांचे दर्शन घेतले. त्यानंतर सोरटी सोमनाथ, द्वारकाधीश, नागेश्वर ज्योतिर्लिंग याचे दर्शन घेऊन महिलांनी शेवटी जगात सर्वात उंच पुतळा म्हणून ओळख असलेल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या गुजरात येथील पर्यटन स्थळाला भेट दिली. भारतातील गुजरात राज्यात राजपिपळा शहराजवळ नर्मदा धरणाजवळील साधू बेटावर असलेल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी हा सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगातील सर्वात उंच पुतळा असून त्याची उंची 182 मीटर म्हणजेच 597 फूट आहे. हा पुतळा सरदार सरोवरावर धरणासमोर नर्मदा नदीवर बांधण्यात आल्याने तो आकर्षक दिसत आहे. मंचर येथील महिलांनी प्रथमच सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा पाहिला तेव्हा त्या भारावून गेल्या. माजी सरपंच दत्ता गांजळे यांच्या माध्यमातून भक्ती यात्रेचा चौथा टप्पा अतिशय उत्तमरित्या पार पडला. विविध देवदेवतांचे दर्शन, पर्यटन स्थळे पाहण्याचा योग हा दत्ताभाऊ यांच्यामुळे आला. त्यांच्यासारखा जनतेसाठी लढणारा, झटणारा सरपंच पुन्हा होणार नाही. मंचर गावच्या विकासासाठी, गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी दत्ताभाऊ सारखा भाऊच हवा, अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.